Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर आज श्रेयाचा मूड झाला आहे पिझ्झा खायचा. श्रेयाला पिझ्झा खूप आवडतो आणि आज आहे सुट्टी, त्यातल्या त्यात डॅडीला सुट्टी आहे. मग आता दुपारीच म्हणत होती ती पिझ्झा खायला जायचं म्हणून. काय श्रेया, पिझ्झा खायला जायचं ना? हां, पिझ्झा म्हणलं की रेडी. थोडीशी सर्दी आहे तिला, मग आता पिझ्झा म्हणल्यावर मग सर्दी राहणार नाही, आता पळून जाणार आहे. पिझ्झा खाल्लं की लगेच टेस्ट येणार आहे तोंडाला तिच्या. आणि आता जाणार आहे आम्ही पिझ्झा खायला. आणि तेवढंच म्हणलं थोडंसं बाहेर फिरून पण येता येते. सुट्टी आहे आज, थोडंसं निवांत. निवांत कशाचं, सुट्टीच्या दिवशी बरेच काही बाई कामं निघतातच, छोटे मोठे, जिथलं तिथं सगळ्या वस्तू ठेवणं, कपडे एक्स्ट्राचे धुवायला निघतातच. आणि दळण पण करायचं होतं मला. गिरणी घरीच आहे, पिठाची गिरणी, त्याच्यामुळे मग दळण आता करून ठेवले. बाजरीचं दळण गिरणी टाकणार आहे आल्यानंतर. आता आता तर नाही, आता जाऊन निघायचं आहे आता रेडी झाल्याच्या नंतर. आणि ज्वारीचं पण संपलं तर ते टाकायला आल्यावर. तर श्रेया रेडी झाली, तिलाही आता निघायची घाई आहे. आणि चला मग पिझ्झा खायला. जवळच ठेवायचं आहे ना? होय श्रेया, आता निघायचं आहे तर लगे पटकन मोबाईल सावरून श्रेया खिशात मोबाईल ठेवली, म्हणजे बाहेर गेल्यावर तिच्या जवळच पाहिजे मोबाईल, असा आहे. गेम कुठला आवडला आहे की पटकन घ्यायचं आणि मग गेमला सुरुवात करायची, असं आहे. हां, पिझ्झा खायचा आहे, जायचं ना आता पिझ्झा खायला. पिझ्झा खाईपर्यंत जमणारच नाही. एक वेळेस तर काय झालं, दुपारी म्हणलो होतो आम्ही तिला पिझ्झा घेऊन जायचं, मग काही कारणामुळं राहिलं जायचं. तर रात्री 12पर्यंत चालूच होतं तिचं पिझ्झा पिझ्झा पिझ्झा. म्हणजे एवढं काय कोणास ठाऊक लहान मुलांना एवढा पिझ्झा आवडतो. तसंच आहे श्रेयाचं. बर्गर तेवढा आवडत नाही, खाणार नाही, पण पिझ्झा खूप आवडतो, चीज पिझ्झा. मग त्याच्यावरती ते आपलं व्हेजिटेबल्स ते टाकलेलं काढून ठेवणार आणि मग बाकीचं सगळं फिनिश करणार, असं आहे. पिझ्झा खूप आवडतो. मग नेहमी तर देतच नाही मी, रोज रोज देणं म्हणजे नेहमी नेहमी देणं चांगलं कुठं असते. मग तीच सवय लागते, किती खाल्लं तर खाऊच वाटते, घरातलं जेवण नकोच वाटते. मग मी कधी कधी काय करते, चपाती आपली नॉर्मली चपाती असते ती, त्याच्यावरती चीज टाकून थोडंसं आपलं मसाले घरातले टाकून, सॉस वगैरे टाकून त्याच्यावरती मी टाकून देते. मग ते पण आवडीनं खाते ती, असं नाही की पण चीज खूप आवडते, खूप आवडते चीज. चीज पिझ्झा म्हणलं की झाला मग रेडी श्रेया. नंतर मग ब्रेडवरती कधी ब्रेडवरती पण चीज वगैरे टाकून दिलं ना ती खाते. खायला दम पडत नाही श्रेयाला. आता उठून थांबले, इथून ते बनवलेलं दिसते इकडं पिझ्झा. आता देईपर्यंत दम नाही पोरीला. इकडला कॅमेराने दाखवते मी.
वर टर्न कर, वर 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 टर्न.
ठीक आहे ना? नाही बघा पोरगी श्रेया, हाय. कुठं थांबले दाखवते हा मी. हे बघा कसं आहे.
बस खाली.
<laughs> खाली बस श्रेया.
ए तुला
श्रेया
भेटतंय तुला पिझ्झा.
मग श्रेयाचं झालं, श्रेयाला भेटला पिझ्झा. आता मग श्रेयाच्या मम्मीसाठी ते.
मस्त पिझ्झा.
हा
काय तू बी सांग.
हा विचारल्यावर. हा
घरी ज्वारीची भाकर, मटण आहे मस्त, ते हाणायचं सोडून पिझ्झा खात बसल्या तर वाकडं.
आम्हाला बी खावं वाटतंय.
काय हे लेकराला पिझ्झाची गांचवलं आहे. पिझ्झे बर्गर अगं बरं आहे ना ते, मस्तपैकी मटण चुरून आणायचं. हा, त्याच्यासारखं सुख कशातच नाही.
हो का? मटन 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 मटणानं बोर होत नाही.
नाही ना.
हा पिझ्झे काय म्हणून मटन कसं लागतंय? हा नॉनव्हेज आवडतंय. हा
श्रेय बस खाली.
मटणाचं एक फिक्स वार पाहिजे ना, संडेच. आधीमध्ये का आठवण येते मटण.
ते का का ठीक आहे.
हा तसंच लेकीला पिझ्झाची आवड आहे. तिनं तर रोज कुठं खाते संडेला असं.
ए श्रेया
बस ना खाली बस रे.
बस.
मग बोला काय
नाही नाही, बस एवढंच.
का कसं होतंय कॅमेरा समोर बोलताना आणि मला
आजचे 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 समाचार संपले.
असं बोलली तसं बोलली.
जय भीम, नमस्कार.
सेंटर आमचं नेहमीच आहे इथलं उदगीरमधलं. या अगोदरही इथला एक झाला व्हिडिओ. कुठला होते, कोण भेटलं होतं आपल्याला इथं आल्यावर?
लखन गोटकर.
उन्हाळ्यात ना?
लखन गोटकर.
हा उन्हाळ्यात होता ना.
हा म्हणायचं.
हा या अगोदर एक झाला व्हिडिओ. म्हणजे आम्ही नेहमी इथंच येतोय. इथली टेस्ट आवडते आणि छान पण बनवतात तिथं, म्हणजे आपल्याला हवं तसं, जास्त स्पायसी नसते, तिखट नसते. आणि मागं आपण तिथं खाल्लो होतो बघा नगरपालिकेत, खूप तिखट होतं तिथं ते. मग इथलं एक स्पेशल छान आहे, टेस्ट पण छान आहे, आवडते पण, म्हणून नेहमीच आहे आमचं इथं. काय मग किती शांत बोला काय ते.
काय नाही, माझं लक्ष दुसरीकडे विचार करत.
स्माईल कर बस, स्माईल.
याच्यापर्यंत मोडून पण
गरम आहे थोडं, पुढे पुढे जा. गरम आहे, गरम पोळते. सॉस टाकायचा, सॉस सॉक्स टाकायचा,
काय टाकायचं?
सॉक्स. यम्मी म्हण बर, यम्मी.
दोन्ही टाकू, टाकू दोन्ही.
हम गरम आहे पिलो.
टिश्यू द्या मला. गरम आहे. गरम आहे. फुकून का?
कसं आहे पिलो? छान आहे.
कसं आहे सांग. ते राहू दे तेवढा, काय उरले. पिझ्झा खाल्ल्याच्या नंतर मग येते वेळी आम्हाला एक वाटेत सेल दिसलं, म्हणजे घर संसार सेल असं म्हणून काहीतरी आहे. तर मग मला कप घ्यायचे होते, रोज वापरण्यासाठी कप नव्हते. असे म्हणजे हेवी जे असतात जे पाहुणे वगैरे आल्यावर तसा सेट आहे, पण मला रोज वापरायसाठी पाहिजे होते. रोज वापरायला रफ अँड टफ घरी वापरायला कसे असले तर चालतात. मग आता तिथं मला छान वाटले सेलमध्ये कप हे, म्हणून मी घेतले. कलर पण छान वाटला आणि एकदम असे जाड पण वाटले, त्याच्यामुळे हे घेतले. असा कलर आहे याचा, ब्लॅक कलर आहे याचा, ब्लॅक चॉकलेट कलर आहे आणि एकदम जाड आहेत असे वापरण्यासाठी, रोज वापरण्यासाठी. रोज असं म्हणजे पातळ कप असले की त्याचे कानं तर लवकरच जातात, फुटतातच ते. थोडे त्याला टच म्हणजे धुण्यात वगैरे. तसं तर बाईला मावशीला मी देतच नाही कप, मीच धुवून ठेवते. तरी छान वाटले मला. साईज पण ओके आहे. जास्त मोठी साईज असलं की पण चहा कमी करा असं असते <laughs> पाहुण्यांचं, म्हणून आधीच मग छोटी साईज घेतलेलं बरं पडते. आणि नंतर ब्लाऊज शिवाय टाकला होता मी. आता एका हातानं दाखवते कसं शूट होणार काय माहीत नाही. ब्लाऊज शिवाय टाकला होता मी वेल्वेटचा हा ब्लाऊज. आता गळा वगैरे काही केला नाही, आता प्लेनच आहे गळा. असं असं दिसतच नाही. असं मधून अस्तर लावलंय. हा एक टाकला होता शिवायला. बघू आता कसं आहे, म्हणजे आता उन्हाळ्याच्या दिवसात खूपच जाड होणार आहे कपडा हा. ऑलरेडी हाच वरचा कपडा जाड आहे आणि त्यातल्या त्यात अजून अस्तर वगैरे लावून म्हणल्यावर बरंच जाड होणार आहे. कलर छान वाटला त्याच्यामुळं घेतला आहे मी. आता याच्यामध्ये ब्लॅक घ्यावा असं चाललंय मला. ब्लॅक कसं कोणत्याही साडीवर वापरता येते आपल्याला. आणि रेडीमेड पण आहेत माझ्याकडे असे ब्लाऊज, बरेच रेडीमेड आहेत, पुण्यात घेतलेले मी. तिकडं तुळशीबागला, नंतर पिंपरी मार्केटला छान छान डिझाईन भेटतात. पण रेडीमेड ब्लाऊज कसं आहे माहीत आहे की पाठीमागे हुक असतात त्याचे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित फिटिंगला येत नाही, म्हणजे बऱ्यापैकी बसत नाहीत ब्लाऊज. घेऊन थोडंसं जरा माझे 2-3 ब्लाऊज तसेच राहून गेले, म्हणून म्हणलं की असं शिवून घेतलेलं बरं वाटतंय, म्हणजे बरं फिटिंगला आपल्या मनावरती हे ते करता येते. कलर छान वाटला म्हणून हा घेतला मी. चला तर आता चहा करायचा आहे, दूध पण गरम करायचं आहे, त्यांना चहा करून द्यायचं आहे. स्वयंपाकाचं काय दुपारीच बनवलं आहे मी स्वयंपाक. आज संडे आणि संडे म्हणल्यावर नॉनव्हेज तर असतेच. नॉनव्हेज आणलं होतं आज, तर दुपारी बनवले मी ज्वारीची भाकरी, मटनची भाजी आणि भात. आता रात्री काही बनवायचं नाही. श्रेयाचं चाललंय तिकडे चॉकलेट खाणं. आता चहा करणार, चहा करण्याच्या नंतर मग जेवण. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तेवढं काही असं म्हणजे हे नव्हतं, <laughs> छोटासाच ब्लॉग होता, जास्त काही मोठा नव्हता. आणि चला तर मग आता चहा बनवते, चहा बनवल्याच्या नंतर भेटते. चला तर मग व्हिडिओला इथंच थांबूया. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मला लक्षात आलं की व्हिडिओ एंड करायचा राहिला म्हणून. टीव्हीचा आवाज येत असेल तिकडे, TV चालू आहे, TV बघतायत दोघं. आणि आजचा व्हिडिओ हा साधाच होता, जास्त काही असं नव्हतं, साधा सिंपल होता. आणि संडे होता त्याच्यामुळे मग बरेचसे कामं दुपारपासून चालूच होते माझे, काही बाई काही बाई निघतेच. आणि लसण अद्रक वाटून ठेवणं, हे ते सगळं, म्हणजे ऐन वेळेला घाई होऊ नये म्हणून मग हे बरेचसे काम असे छोटे मोठे निघाले. आणि कपडे पण होते माझे, कपडे पण बरेच धुले दुपारी. आणि आल्याच्या नंतर, बाहेरून आल्याच्या नंतर मला दळणसुद्धा दळण घेऊन घ्यायचं होतं, ते सुद्धा झालं. ज्वारीचं दळण आणि बाजरी थोडीशी दळून घेतली मी. तर यानंतर असेच आपले लाईफस्टाईल ब्लॉग येत जातील. आणि जे काय मी माझ्या पद्धतीने जे भाज्या बनवते, जे कुकिंग माझ्या पद्धतीने बनवते, मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि घरातल्या सगळ्या गोष्टी तर आपल्या ह्या तर ब्लॉगमध्ये असतातच. तर चला, व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.